विद्यमानाने आजचा जागतिक महिला दिन निमित्त सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातल्या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिला
सांस्कृतिक वेगवेगळ्या पदावर कोणी पर्यावरणाचं काम करत आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी पोलीस डिपार्टमेंटमध्ये राहून सामाजिक कार्य करत आहे. अशा वेगवेगळ्या विभागामध्ये ज्या महिला कार्यरत आहेत आणि एक चांगलं काम करत आहेत त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी घडवून आणलेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद गेल्या 30 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि त्याचप्रमाणे कन्हेरे फाउंडेशनच्या संघटनेमार्फत आम्ही गेल्या 4 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात वावरणाऱ्या महिलांचा सत्कार आम्ही करत आलेलो आहोत. आणि कन्हेरे फाउंडेशनचं काम इथेच काही थांबत नाही, तर त्यामार्फत आम्ही वर्षभर आमचे वेगवेगळे उपक्रम संघटनेच्या माध्यमातून आम्ही चालवत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर आहे, आरोग्य शिबिर आहे, लहान मुलांना जे गरीब विद्यार्थी आहे त्यांना पुस्तकाचं वाटप आम्ही गेल्या 4 महिन्यामध्ये गेल्या 15-20 शाळांमध्ये आम्ही केलेलं आहे. आणि असे उपक्रम राबवत असताना ज्या होतकरू आणि गरीब महिलांना मुलींना सायकली वाटप केलेले आहे, जे अपंग आहे त्यांना ट्रायसायकल सुद्धा वाटप केलेले आहे. असे विविध कार्यक्रम या संघटनेच्या माध्यमातून आम्ही राबवत असतो. आणि महिला दिवस म्हणजे महिला ज्या कर्तबगार महिला आहे आणि त्यांचं समाजामध्ये एक विशिष्ट योगदान आहे. तर आपण इथे 40 ते 50 आपल्याकडे रुजून बायोडाटे आले होते आणि आमच्या कमिटीमध्ये 12 महिलांचा आम्ही निवड केली आणि ज्या राहिलेल्या महिला आहे आम्ही त्यांना पुढल्या याच्यामध्ये त्यांना पुरस्कार प्रदान करू. मी समोरचं जे सूत्रसंचालन आहे.
आम्ही जेव्हा महिला दक्षता कमिटीची मिटिंग घेतो किंवा नागरिकांची मिटिंग घेतो तेव्हा आमच्याकडे एवढे लोक येत नाहीत, खूप फोन करावे लागतात. तरी आता तुम्ही वेळात वेळ काढून आले.
असं वाटतं की ती जी मिळाली आहे की 12 ते 17 ह्या वेळेमध्ये मी कॉर्पोरेटर म्हणून जेव्हा मी इकडे निवडून आली आणि त्यावेळेला मला खऱ्या अर्थाने मला असं वाटायला लागलं की मला खूप चांगलं काम करण्याची संधी मिळाली. तो त्यावेळेला तुमचे कामं अजून चांगले आणि आपण करू शकतो आणि त्याच्यामुळेच मी त्या वेळेला काम खूप चांगलं करू शकली. कारण आम्ही 1996 पासनं अंबाझरी पोलीस स्टेशन इथे आमचं फॅमिली काउन्सिलिंग सेंटर आम्ही चालवत आहे आणि आतापर्यंत म्हणजे आता स्टील आमचं जे काउन्सिलिंग सेंटर आहे ते अजूनही सुरू आहे आणि जवळपास तिथे 15,000पेक्षा जास्त केसेस आमच्या सेंटरला आलेले आहेत.
जे समस्या बोलून दाखवल्या त्यावर काम करायला मी 2015 मध्ये सुरुवात केली. पालक मैत्री नावाचं एक संघटन स्थापन केलं.
एवढं जास्त नाही, थोडासा बोलेल. मॅडम, जे आपल्या सर्व आई बाबा म्हणून म्हणा किंवा समाजातला एक समंजस डोळस जाणता नागरिक म्हणून म्हणा, आमच्या मनामध्ये ज्या काही समस्या आहेत, म्हणजे आम्ही खूप दिसत आहोत असं खूप सुखी आहोत, खूप डेव्हलप झालो आहोत, हा जो थोडा जो भ्रम आहे ना, तो भ्रम तेव्हाच आपला नाहीसा होतो जेव्हा आपण डोळसपणे सभोवताली बघतो.
है जो हम जानते हैं बिल्कुल, बट हमारा जो धारणा है कि महिलाएं को अलग रखो, पुरुषों को अलग रखो, मैं इससे पहले ये कहना चाहूँगी कि यहाँ ऑलरेडी आप देख सकते हैं कि डिफरेंस दिख रहा है आपको, यहाँ पुरुष है, यहाँ महिलाएं हैं, ऐसा क्यों है? मैं ये जो हमने डिफरेंस हमने खुद ने बनाए हैं, तो मुझे लगता है कि ये सोच ही गलत है. महिलाओं के लिए महिला दिवस होता है, पुरुषों के लिए पुरुष दिवस.
Afternoon, ladies and gentlemen. I am RJ Bhavna from 94.3 My FM और आज मैं स्टूडियो से नहीं बल्कि एक बहुत ही खास जगह से शो कर रही हूँ जहाँ पर वुमेन्स डे सेलिब्रेशन चल रहा है. एक से बढ़कर एक यहाँ पर वुमनिया आई है जिनके काम को अगर आप सुनोगे ना तो आपको भी ऐसा लगेगा कि हमें भी लाइफ में कुछ करना चाहिए. तो आप भी जुड़ सकते हैं. बाकी इनका कॉन्टैक्ट मैं आपको बाद में दे दूंगी. <laughs> और मुझे अंत में बुलाने के लिए बहुत बहुत शुक्रिया. Thank you so much.
एखाद्या घरगुती स्त्रीनं, तिला काही कळत नाही, ती अशिक्षित आहे, एखाद्या पुरुषाचा संसर्ग झाला, संबंध आला, एखाद्या पुरुषाचा साथ मिळाली, पाठिंबा मिळाला, तर महात्मा फुलेला असं वाटलं की नाही, आपल्या या सावित्रीमध्ये दम आहे, तिला शिकवलं पाहिजे, तिला मुख्याध्यापिका केलं पाहिजे, तिला शाळा चालवता आल्या पाहिजे. ती त्यापुढे गेली सावित्री माता, ती त्यापुढे गेली की समाजामध्ये असणाऱ्या अंधश्रद्धा, केश, स्त्रियांना जे डोक्याला टक्कल करायला असते, पती मरण पावल्यानंतर स्वतः आत्महत्या करावं लागते, एखाद्या स्त्री व्यभिचारी स्त्री असेल तिच्या पोटी जन्मास येणाऱ्या मुलाला सांभाळावं लागते, असे अनेक कामे स्वतःहून स्वतःहून लेखिका सुद्धा बनणारी ती सावित्री त्या ज्योतिराव फुलेला महात्मा करेपर्यंत त्या सावित्रीनं साथ दिला. म्हणून ती सावित्री आजही तुमच्या समोर, तुमच्या डोळ्यासमोर दिसते. तुम्हाला कल्पना असेल, आता एवढ्यात आपण कोरोना अनुभवला. अनेक स्त्रिया आपापल्या पद्धतीनं, जसं पोलीस असेल किंवा कर्मचारी असेल, शिक्षक असेल, आपापल्या पद्धतीने त्यांनी काम केलं. अहो, अशी परिस्थिती होती की कोरोनामध्ये एखादा नातेवाईक गेला तर कोणी त्याला सपोर्ट करत नव्हते, त्याला कोणी दवाखान्यात नेत नव्हते, त्याला इंजेक्शन द्यायची व्यवस्था फक्त डॉक्टर करायचे, नातेवाईक सुद्धा हात लावत नव्हते कोरोनामध्ये. मी पाहिलं, मी त्यामध्ये गुंतलो, मलाही भीती होती की मला कोरोना होईल. कोविड-19 म्हणजे 19 साली आलेला हा रोग, साऱ्या जगात मध्ये दहशत.
ही दहशत तुम्हाला कशी कळली? आजकाल तुमच्याकडे मोबाईल आहे, टीव्ही आहे, रेडिओ आहे, पेपर आहे. अहो, असा जमाना होता की ज्या वेळा काही कल्पना नव्हती, असाही महाराष्ट्रात एक प्लेग नावाचा रोग आला होता. 1897 मध्ये प्लेग महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात होता. जसा आता कोरोना पूर्ण जगामध्ये पसरला, त्या पद्धतीनं हा प्लेग पसरला. प्लेग मध्ये काय व्हायचं, काखेत गंडा यायचा आणि काही दिवसात तो काही वेळातच, जय श्रीराम.
ताईंनी माझा परिचय देताना थोडंसं चुकीचं सांगितलंय की मी नॅशनल वुमन कमिशनवर सदस्य नव्हती. मी नॅशनल वुमन राईट्स कमिशनच्या फॅक्ट फाइंडिंग कमिटीची सदस्य होती. फॅक्ट फाइंडिंग कमिटीमध्ये एक प्रकरण होतं, तीन सख्ख्या छोट्या छोट्या मुलीची मृतदेह विहिरीमध्ये तरंगताना सापडली मुरमाडी गावामध्ये. आणि जेव्हा कमिशन तिथे व्हिजिट करायला यायच्या आधीच मला वाटलं की मी जाऊन तिथे भेट दिली पाहिजे आणि जाणून घेतलं पाहिजे प्रकरण काय आहे. मी आणि माझ्यासोबतचे काही सहकारी आमच्या संस्थेच्या वतीने आम्ही तिथे गेलो, आम्ही भेट दिली. नंतर मला एका चर्चेमध्ये बोलवण्यात आलं TV चॅनलवर. तेव्हा मी तिथली विदारक सगळी भयानकता काय काय मी तिथे अनुभवली हे मी सांगितलं चॅनलवरनं. आणि चॅनलवर नॅशनल वुमन राईट्स कमिशनच्या अध्यक्ष होत्या प्रभावळकर मॅडम. त्यांना लक्षात आलं की मी तिथे जाऊन आली आहे. आणि जेव्हा नॅशनल वुमन राईट्स कमिशननी ठरवलं मुरमाडीमध्ये जायचं, तेव्हा इथली एक लोकल आणि जाणती वकील आणि अधिकारांबद्दल संवेदनशीलता असलेली महिला म्हणून घेतलं. मी अनेक उपक्रम राबवले. आत्ता जो झालेला बलात्काराचा एक बीभत्स प्रकार पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकामध्ये झालेला, याही वेळी जे मी मुरमाडीच्या प्रकरणात छोट्या छोट्या मुली, सख्ख्या तीन बहिणी, त्यांच्या बाबतीत जे ऐकलं ते इथे 26 वर्षाच्या युवतीच्या बाबतीतही ऐकलं. त्यांच्या चरित्र्याबद्दल बोलणं, चारित्र्याबद्दल बोलायचं आणि त्यांची कुठे काय चूक झाली ह्याच्याबद्दल बोलायचं. मग कोणीतरी म्हणायचं की आरडाओरडाच केला नाही म्हणजे सहमतीने शारीरिक संबंध ठेवले असतील आणि विनाकारण आता बोभाटा करताय की बलात्कार झाला. काही जण तर ह्याच्याही पलीकडे जाऊन आपण खूप आधीची विधानं ऐकली आहेत की म्हणतात बलात्कार होतोच आहे तो why not to enjoy it.
You can't avoid it, then start enjoying it. कसं काय तुम्ही महिलांना असे उपदेश देऊ शकता? कोणी काय कपडे घालावे, कोणी कधी लिपस्टिक लावावे, कोणी कधी वेस्टर्न कपडे घालावे, हा सगळा त्यांचा त्यांचा अधिकार आहे. मी तुम्हाला परवाची बातमी सांगते, टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेली. सख्ख्या मुलाने 80 वर्षाच्या त्याच्या आईवर बलात्कार केला. टाइम्स ऑफ इंडियामध्ये परवाची बातमी आहे. मग ती वृद्ध आई, आई सख्खी आई, ती पण तुम्हाला वस्तू वाटते उपभोगाची. आणि तिने बरं कुठले वस्त्र घातले असतील अट्रॅक्ट करायला, तेही आपल्या मुलाला. मेली ती म्हातारी. जणू काही त्या एका बलात्काराचीच ती वाट पाहत होती अख्खं आयुष्यभर की माझ्यावर बलात्कार होऊ दे एकदा, मी मरू दे. इतकं वाईट आणि विदारक दृश्य कसं असू शकतं समाजात? आणि ह्याच मुद्द्याला धरून वॉक फॉर रिस्पेक्ट नावाची मी रॅली काढली होती की जिथे महिलांबद्दल तुमच्या मनात रिस्पेक्ट आहे तिथे तुम्हाला कधीही तिच्या अधिकारांचं उल्लंघन करायची इच्छा पण होणार नाही, तिच्या शरीरावर आक्रमण करण्याची इच्छा होणार नाही, तिचा बलात्कार करण्याची दूर दूरपर्यंत विचार क्षमता पण जाणार नाही. सांगायचं आहे, तुमचे अधिकार असेच कोणी द्यायला इकडे तयार नाहीये, तुम्हाला आवाज उठवावा लागेल. प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य संविधानाने दिलेलं आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे फक्त हो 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 करत राहणं नाही, नकार देणं, नकाराधिकार हा सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक भाग आहे. जेव्हा तुमच्या पदराला सुद्धा कोणी स्पर्श करत असेल, तुम्ही त्यांना तिथेच टोकलं पाहिजे, तिथेच थांबवलं पाहिजे. जर कोणी नजर वर करून नकोशा नजरेने तुम्हाला पाहत असेल तर तुम्हाला तिथेच आवाज मोठा करून थांबवावं लागेल. होतंय काय की कुठेतरी महिला आवाज उठवत नाहीत, काहीतरी एका तरी भीतीने, एका तरी विचाराने की कशाला, आज मी ह्याला थांबवीन, उद्या तिथे दुसरा कोणीतरी भेटणार आहे, परवा तिथे कुठेतरी, किंवा घरी जाईपर्यंत असे 10-20 भेटणारच आहे, तुम्ही किती लोकांना थांबवू, असा विचार करून महिला फक्त सहन करतात. आणि ह्या सहनशक्तीचीच परीक्षा हे असे वकवकलेले लोक बघत असतात. नाईट टी पार्टी की रात्री, एकदम रात्री, जेव्हा तुम्ही घरची सगळी कर्तव्य पूर्ण करता, मुलाप्रती, नवऱ्याप्रती, सासू सासऱ्यांप्रती, किंवा लग्नाच्या आधी जे काही तुमची माहेरची मंडळी आहे त्यांच्याप्रती, किंवा तुमचा अभ्यास आहे, कॉलेज आहे, वर्किंग अवर्स, सगळं आटोपून तुम्ही रात्री चहाला या.
आणि आश्चर्य तुम्हाला वाटेल की अत्यंत प्रतिष्ठित घरांपासून, सामान्य घरातल्यापासून, नोकरदार वर्गातल्या, अधिकारी वर्गातल्या, रिटायर झालेल्या अनेक असंख्य महिला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सगळ्या नागपुरातल्या भागातून जवळजवळ 150-250 महिला शंकरनगर चौकात चहा घ्यायला आल्या. डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टमध्ये असं प्रोव्हिजन आहे की कोणीही इथे बसलेल्यांपैकी जर किंचाळण्याचा, मारण्याचा आवाज ऐकून कोणी वाचवा वाचवा म्हणताय आणि त्यांना नेहमी बघा वाटतं की कशाला आपल्याला झंझटमध्ये पडायचं, आपल्याकडे थोडी ना होत आहे, दुसऱ्यांच्या कोणाकडे तरी होत आहे किंवा रस्त्यावर कुठेतरी होत आहे, मी का पडू मध्ये. पण डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टमध्ये अशी प्रोव्हिजन आहे की एनी थर्ड पर्सन, कुठलाही तिसरा तिऱ्हाईत व्यक्ती जो संबंधित नाही, जो मित्रत्वाच्या नात्यामध्ये नाही, कुठलाही नातेवाईक नाही, तो व्यक्ती कंप्लेंट करू शकतो. आणि तिथे जाऊन प्रोटेक्शन ऑफिसर्स म्हणून डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्टच्या अंडर एक प्रोव्हिजन आहे, ते प्रोटेक्शन ऑफिसर्स तिथे जाऊन इन्व्हेस्टिगेट करतात.
एक तासाचा. आणि एखाद्या विषयाची लिंक लागली तर 20 मिनटं आणखी सहज. तर असं सलग 80 मिनटं 2 तास मी बोलू शकते. विषय खूप सारे आहेत, प्रसंगही साजेसा आहे, त्यामुळे अजूनही मी विचार केला नाही की मी कुठल्या बाबतीवरती बोलावं. महिला, मी नागपूर विद्यापीठाच्या लोकप्रशासन आणि स्थानिक स्वराज्य शासन विभागाची विभाग प्रमुख म्हणून 2018मध्ये सेवानिवृत्त झाले. तसंच डायरेक्टर महिला अध्ययन विकास केंद्र नागपूर विद्यापीठ याच्या माध्यमातून अनेक सारे कार्यक्रम महिलांच्या हितासाठी घेतले. शिक्षणाचं कार्य सुरू केलं, शैक्षणिक कोर्स केले, गव्हर्नमेंटचे अनेक प्रोजेक्ट्स राबवले, ई गव्हर्नन्स वगैरे याच्यावर. तसं पाहिलं तर माझा सब्जेक्ट हा मॅनेजमेंट ॲडमिनिस्ट्रेशन, डेव्हलपमेंट ॲडमिनिस्ट्रेशन. तर डेव्हलपमेंट ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जेव्हा म्हणतो सगळ्यांचा विकास झाला पाहिजे, सगळ्यांचा विकास.